श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर त्याच्याबद्दलच माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य सेवा करावी, त्यामुळे तुम्हाला आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. स्वामी आपले गुरु आहेत, आपल्या जीवनाचा आधार आहेत. अनेक अडचणी समस्या त्यांच्यामुळे आपल्या कमी होत असतात. तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द ऐकले की स्वामींची जाणीव होते. दत्ताचा तिसरा अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांनी जेव्हा ते प्रकट झाले तेव्हा ते प्रथम खंडेरायाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून ते पुढे वटवृक्षाखाली येऊन बसत असत. असे कितीतरी माहिती त्यांच्याबद्दल बोलावी तेवढी कमीच आहे. तर स्वामी समर्थांना आवडणाऱ्या वस्तू बऱ्याच प्रकारे आहेत, त्याच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेऊया. तर आपण स्वामींची सेवा करतो, उपासना करतो, माळ जपतो, यामुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांची कृपा आपल्यावर होते. आपल्याला स्वामींचे अनुभवही भरपूर येत असतात. स्वामींची प्रचितीही यायला लागते. तुम्हीही स्वामींचे सेवेकरी आहात तर नक्कीच तुम्हीही स्वामींची आवडणारी जी वस्तू आहे ती तुम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध करू शकता. स्वामींना अत्यंत आवडीची ही वस्तू आहे. तशा तर भरपूर वस्तू स्वामींना आवडत असतात, पण ही वस्तू अत्यंत आवडीची आहे. ह्या वस्तूशिवाय स्वामी त्यांचा दिवस सुरू करत नव्हते. ही वस्तू त्यांना सकाळी आंघोळ झाल्यावर लागायची, म्हणजे नेहमीच ते लावत असत. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही ही वस्तू आणून ठेवा, याने स्वामी नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्यावर कृपा करतील. तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण होतील. आता ही वस्तू कोणती आहे तर मित्रांनो, ही वस्तू स्वामींच्या आवडीची हिना अत्तर आहे. हिना अत्तरची बॉटल आहे. ही बॉटल कोणत्याही दुकानामध्ये सहज तुम्हाला उपलब्ध होऊ शकते.
तुम्ही हिना अत्तर घेऊन यायचं आहे आणि तिची किंमतही खूप कमी आहे, 5 किंवा 10 रुपयापर्यंत तिची किंमत आहे. ती तुम्ही घेऊन यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायची. जिथे जागा असेल उपलब्ध देवघरामध्ये, ड्रॉवरमध्ये वगैरे तिथे ती ठेवायची आहे. दररोज सकाळी तुम्ही स्वामींची पूजा करता तर मग पूजेला बसल्यावर तुम्ही हिना अत्तर घ्यायचा आहे. त्याचे 1 किंवा 2 थेंब हे अष्टगंधमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, मग स्वामींना लावायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, याने स्वामी महाराज प्रसन्न होतील, तुमचे कल्याण करतील. तसेच ही बॉटल तुमच्या घरामध्ये नेहमी ठेवा. असे अनेक त्यांच्या इच्छा होत्या, पण सगळेच आपण तर महाराजांना आवडणाऱ्या अशा भरपूर वस्तू होत्या, त्याच्यातली मी तुम्हाला एकच सांगितलेली आहे, बाकीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्वामी महाराज आपल्यावर कृपा करतील, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तुम्ही नेहमी सुखात आनंदात राहाल अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटतो हा व्हिडिओ. धन्यवाद.